नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना आता हप्ता मिळणार नाही. का मिळणार नाही, कोणते लाभार्थी महिला ह्या अपात्र झालेल्या आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळं चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या मराठी टार्गेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता इथे तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिलेला लाभ परत घेतला जाणार नाही असं सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना जानेवारी महिन्यापासून सन्मान निधी वितरित केला जाणार नाही असंही सांगण्यात आलेलं आहे. आता त्याचबरोबर तथापि कल्याणकारी राज्याची संकल्पना पुढे नेत असताना लाभार्थ्यांच्या खात्यातून यापूर्वी जमा करण्यात आलेला सन्मान निधी परत घेणे उचित ठरणार नाही असंही इथे सांगण्यात आलेलं आहे. आता त्याच्यानंतर काय आहे, त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, त्याच्यात सांगितलेलं आहे त्यांनी की म्हणूनच कोणत्याही लाभार्थ्यांच्या बँक खात्यातून आतापर्यंत जुलै 2024 ते डिसेंबर 2024 देण्यात आलेली लाभार्थ्याची रक्कम परत घेतली जाणार नाही याची कृपया सर्वांनी नोंद घ्यावी. आता कोणते लाभार्थी याच्यामधून अपात्र करण्यात आलेले आहेत, कोणत्या लाभार्थ्यांना लाभ मिळणार नाही, कोण कोण आहेत तेही आपण इथे बघणार आहोत. बघू शकता इथे अदिती तटकरे यांनी दिलेली आपण इथं माहिती बघत आहोत. याच्यामध्ये त्यांनी सविस्तररित्या संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्याचबरोबर दिनांक 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. काय तर तुम्ही ते बघू शकता, त्यांनी सांगितलेले की दिनांक 28 जून 2024 आणि त्याचबरोबर काय तर 3 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला शासन निर्णयानुसार अपात्र ठरण्यात येणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे असं इथे सांगितलेलं आहे. आता त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता कोणत्या महिला अपात्र करण्यात आलेल्या आहेत, तर त्याही आपण इथे बघूयात. अपात्र ठरण्यात आलेल्या लाभार्थ्याचे विवरण खालीलप्रमाणे आहे. तर कोणतं, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिलांना हा योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यात त्यांनी संख्या सांगितलेली आहे 2,30,000.
बघू शकता, 2,30,000 महिला संजय गांधी निराधार योजनेच्या अपात्र करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर वय वर्षे 65पेक्षा जास्त असलेल्या महिला किती आहेत? तर 1,10,000, 1,10,000 या महिला आहेत. त्या 1,10,000 महिला ज्यांचं वय 65पेक्षा जास्त आहेत त्याही याच्यातून अपात्र करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या आणि नमो शक्ती शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभार्थी असलेल्या स्वइच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला आहेत 1,60,000. ती 1,60,000. त्यात नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ घेणाऱ्या चारचाकी गाडी असलेल्या 1,60,000, अशा एकूण 5 लाख महिलांना अपात्र करण्यात आल्याची माहिती इथे देण्यात आलेली आहे आणि त्यांना इथून पुढे हप्ता देण्यात येणार नाही असंही सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत जर तुम्ही या अटीमध्ये असतील तर त्या सर्व महिलांचे हप्ते हे बंद करण्यात येणार आहेत. संजय गांधी निराधार योजना 2,30,000, 65 वर्षापेक्षा वय जास्त 1,10,000, चारचाकी गाडी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता 1,60,000, अशा एकूण 5 लाख महिला इथून अपात्र करण्यात आलेले आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूयात पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.